नवरात्रोत्सव म्हटलं की नऊ रंगांची उधळण. महिलांना तर फारच आवड असते ती म्हणजे नऊ रंगांचे कपडे परिधान करण्याची. लवकरच नवरात्रोत्सवाला सुरुवात होणार आहे. या काळात नवरात्रीचे 9 दिवस आणि 9 रंगांना विशेष महत्त्व दिले जाते. मात्र नवरात्रीमधील या 9 रंगांचे महत्त्व काय आहे ते तुम्हाला माहिती आहे का? चला तर मग जाणून घेऊया. पहिला रंग आहे पिवळा. नवरात्रीतील पहिला दिवस शैलपुत्री देवीचा असून या दिवशी पिवळा रंग देवीला परिधान करण्यात येणार आहे. पिवळा हा सूर्यप्रकाशाचा रंग म्हणजेच ऊर्जेच्या संबंधित आहे. हा रंग आपल्याला उष्णतेची जाणीव करून देतो. संपत्ती, स्नेह आणि बुद्धीचे प्रतीक असणारा पिवळा रंग मनाला आनंदी आणि उत्साही ठरतो. तसेच अध्यात्माची आवड, प्रगती, स्वाभिमान हे गुण पिवळा रंग दर्शवतो. त्याचबरोबर मंगल कार्य आणि धार्मिक कार्यामध्येही पिवळा रंग हा शुभ मानला जातो. नवरात्रीचा दुसरा दिवस हा ब्रह्मचारिणी देवीचा असून या दिवशी हिरवा रंग शुभ मानला जाणार आहे. हिरवा रंग निसर्गाचे प्रतीक आहे आणि वाढ, प्रजनन, शांतता आणि स्थिरतेची भावना निर्माण करतो. हिरवा रंग हा जीवनातील नवीन सुरुवात देखील दर्शवतो. हिरवा रंग हा वैवाहिक जीवनाशी संबंधित देखील आहे, त्यामुळेच हिरव्या रंगाला जास्त महत्त्व प्राप्त झाले आहे. नवरात्रीत तिसऱ्या दिवशी दुर्गा देवीच्या तिसऱ्या रूपाची अर्थात चंद्रघंटा देवीची पूजा केली जाणार आहे. या दिवशी करडा रंग देवीला समर्पित करण्यात येणार आहे. करडा रंग हा नवीन सुरुवात, विकास, स्थिरता आणि संतुलित विचारांचे प्रतीक आहे. हा रंग एक भावनाविहीन रंग असून एखाद्या व्यक्तीला व्यावहारिक आणि साधे होण्यासाठी प्रेरित करतो. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी नारंगी रंगाला विशेष महत्त्व असणार आहे. नारंगी रंग हा बल आणि शक्तीचे प्रतीक आहे. हा रंग पारंपरिकपणे आशावाद, आनंद, उत्साह आणि तरुण जोडणीचे प्रतीक आहे. हा एक आध्यात्मिक रंग आणि शरद ऋतूचा रंग देखील मानला जातो. हा रंग सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो आणि व्यक्तीचे मन उत्साही ठेवतो. नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पांढऱ्या रंगाला विशेष महत्त्व असणार आहे. पांढरा रंग शांततेचे प्रतीक आहे, यामुळे मन प्रसन्न राहते. पांढरा रंग शुद्धता आणि साधेपणा दर्शवतो. पांढरा रंग हा शुभ्र, निर्मळ, शांतता आणि पवित्रेचे प्रतीक मानला गेला आहे. पांढरा रंग हा आयुष्यात संयम दाखवतो आणि हिंसेला परावृत्त करतो. तसेच पांढरा रंग शुद्धता आणि साधेपणाचा समानार्थी असून हा रंग सुरक्षिततेची भावना निर्माण करतो. देवीचे कात्यायनी हे सहावे रूप परमेश्वराच्या क्रोधातून उत्पन्न झाले आहे. या दिवशी लाल रंग असून हा रंग शक्ती आणि पवित्रता दर्शवतो. तसेच लाल रंग उत्साह, सौभाग्य, उमंग, धैर्य आणि नवीन जीवनाचे प्रतीक आहे. हा रंग माणसांमध्ये शक्ती आणि चैतन्य भरतो. नवरात्रीमधील सप्तमी दिवस हा कालरात्री देवीचा असतो. यावेळी देवीला निळा रंग परिधान करण्यात येणार आहे. निळा रंग शांतीचा निदर्शक आहे. शीतलता आणि स्निग्धता हे या रंगाचं वैशिष्ट्य असून या रंगामुळे सागर आणि आकाशाची अमर्यादित खोली यांची अनुभूती मिळते. समृद्धी आणि शांतता दर्शवणाऱ्या या निळ्या रंगामुळे अतुलनीय आनंदाची अनुभूती मिळते. देवी दुर्गेचे आठवे रूप म्हणजे महागौरी. नवरात्रीत आठव्या दिवशी गुलाबी रंग असून हा रंग प्रेमाची भावना आणि नम्रपणा दर्शवतो.
तसेच या रंगाला भावनात्मक प्रेमाचे सूचकही मानले जाते. नवव्या दिवशी दुर्गा देवीच्या सिद्धिदात्री रूपाची पूजा केली जाते. या दिवशी जांभळा रंग आहे. एकेकाळचा शाही रंग म्हणून जांभळा रंग शहाणपण, शक्ती, अध्यात्म, लक्झरी, संपत्ती आणि कुलीनता याचे प्रतीक आहे. ते लाल आणि निळ्या दरम्यान असल्याने जांभळा लाल रंगाची शक्ती आणि निळ्याची स्थिरता यांच्या संयोजनासाठी ओळखला जातो. जांभळा रंग देखील स्वातंत्र्य आणि सन्मानाचे प्रतीक आहे.